नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आता देवघरामध्ये असते. देवाला हात जोडून प्रार्थना करते की हे बघ देवा, आजपर्यंत तू या घराला खूप काही साथ देत आला, कायम तू संकटातून या घराला वाचवलंस, परंतु आता सुद्धा देवा जे काही संकट आपल्यावर आलेलं आहे तर अगदी तू या संकटात आमची साथ दे, आमच्या पाठीशी उभं राहा. आणि देवा रे, तू बघतोस ना आज माझ्या ह्या कुटुंबासमोर कोणता प्रश्न उभा राहिलेला आहे, तू बघितलंस ना, ती बाई कोण आहे आणि कशासाठी ती इकडे आलेली आहे, नक्की या सगळ्यामागे काय कारण असेल. आता जानकीला खूप टेन्शन येते आणि जानकी देवाला सगळं काही आता मनातील बोलून दाखवत असते. त्यामुळे आता देवा हे कोडं तुला सोडवायचं आहे, तू कायम आमच्या पाठीशी राहा. आता देवाशी हे सर्व काही प्रार्थना करत असताना जानकीचे डोळे अगदी भरून येतात. जानकी आता देवाला नमस्कार केल्यानंतर आता डोळ्यातील पाणी पुसते. तेव्हा आता देवघरातून उठून ती बाहेर येते तेव्हा सुमित्रा ही समोर तांदूळ वगैरे जे काही आहे तर ते निवडत असते. जानकी आता सुमित्राला आई आई असं करून आता एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आवाज देते, परंतु सुमित्रा जानकीशी बोलायला तयार नसते. तेव्हा आता जानकी ही सुमित्राला म्हणते की आई, मी तुम्हाला नमस्कार करते आणि जानकी आता सुमित्राच्या पाया पडते आणि लगेच तेथे तेवढ्यात लताबाई येते आणि लताबाई म्हणते की अगं पहिला नमस्कार तर तू मला करायला पाहिजे. जेव्हा जानकी आता सुमित्राच्या पाया पडायला जाणार तोच लगेच लताबाई तिला बाजूला लोटते आणि लगेच ती सुमित्रासमोर उभी राहून जानकी जेथे पाया पडणार तर लगेच पाय समोर करते. तेव्हा आता सुमित्रा आणि जानकीला खूप राग येतो. तू माझी सून आहे म्हणून तू मला सासूला मान द्यायला पाहिजे आणि जे काही सासूचे अधिकार आहे तर ते सगळे अधिकार मला मिळायला पाहिजे, तरच मी या घरामध्ये राहील, हे तू मान्य केलेलं आहेस, त्यामुळे मला मात्र माझे सगळे अधिकार आणि मान तर मिळायलाच हवा. तेव्हा आता सुमित्रा रागाने ह्या लताबाईकडे बघत असते आणि जानकीला मात्र आता हे जे काही कोढं होऊन बसलेलं आहे तर नक्की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. तिला सुद्धा आता ह्या जे लताबाईचं वागणं आहे तर ते पटत नाही आणि आता लताबाई सुमित्राकडे तोऱ्याने बघत म्हणते की हे बघ, आजपासून तू अगोदर मोठ्या सासूच्या पाया पडत जा. तेव्हा आता सुमित्रा लगेच रडतच आता जे तांदळाचं ते निवडत असलेलं ताट आहे तर ते ताट घेते आणि समोरच टेबलवर जाऊन बसते. बिचारी खूप रडत असते. लताबाई अगदी तोऱ्यातच तिच्याकडे बघते आणि जानकीला आता हे सर्व बघून इतकं वाईट वाटतं तर जानकी आता बघतच असते. तेव्हा आता लताबाई लगेच म्हणते की जानकी, तू माझ्या पाया पडतेस ना. तेव्हा आता जानकी सुमित्राकडे बघत आता ह्या लताबाईच्या पाया पडते. तर आता ही तोऱ्यातच आता लताबाई तिला आशीर्वाद देते की सुखी राहा. तर जानकीचं संपूर्ण लक्ष हे सुमित्राकडे असते. बिचारी आता रडत असते आणि तेवढ्यात ओवी धावतच येते, आजी आजी करत. आजी अगं तुला माहिती आहे का काय झाले, म्हणून ती सुमित्राकडे धावतच जात असते. तर लताबाई लगेच ओवीचा हात धरते आणि काय झालं अगं मला सांग असं म्हणते. तेव्हा आता ओवी तर ही बघूनच असते, परंतु जानकीला सुद्धा आता हे सर्व बघून खूप असा धक्का बसतो. तेव्हा आता ओवी म्हणते की थांब अगं ओवी मी सांगते. तेव्हा लताबाई तोऱ्यातच म्हणते की जानकी अगं मला तर माझ्या नातीशी बोलून दे. आणि आता लताबाई ओवीला म्हणते की ओवी अगं कशी आहेस? तेव्हा ओवीला काही समजत नाही की नक्की ही आता कोण आहे आणि ही आपल्याशी काय बोलते. आणि अगं ओवी, मला ऋषिकेश सांगत होता की खरंच तू खूप गोड आहे म्हणून. आता ओवीच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाचा हात फिरवत असते. आता ओवीशी सुद्धा ती एक नात असल्याचं नाटक करते. तर ओवी मात्र आपल्या सुमित्रा आजीकडे बघत असते आणि जानकीकडे सुद्धा. तेव्हा आता जानकी तिला अगदी शांत राहायला सांगते. तर आता ही लताबाई आहे तर ती ओवीचे अगदी गाल वगैरे धरते आणि म्हणते की खरंच बाळा तू खूप गोड आहेस ग. आणि तिचा लगेच पापा घेते. तर ओवीला आता हे आवडत नाही. ओवी लगेच आता आपला गाल पुसून टाकते. आणि आता लताबाई तिला विचारते की अगं मी कोण आहे ते सांग बरं. तर ओवी म्हणते की मला नाही माहिती की तुम्ही कोण आहात. तेव्हा मात्र आता लगेच लताबाई म्हणते की अगं मी तुझी आजी आहे, सुमित्राकडे बघत म्हणत असते. तेव्हा लताबाई आता ओवीचे हात धरते आणि मला आजी म्हण असं म्हणते. तर सुमित्रा आणि जानकीला खूप राग येत असतो. लताबाई म्हणते की मी तुला खाऊ देईल, म्हण बरं मला आजी. तेव्हा आता ओवी म्हणते की मला तुमचा कोणताही खाऊ नकोय आणि हे बघा एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या आजी नाहीत. आणि सुमित्राकडे बोट करत म्हणते की तीच माझी आजी आहे, तुम्ही नाही. तेव्हा आता लताबाई म्हणते की हो का, अगं ती तर तुझी सावत्र आजी आहे आणि मी तर तुझी सख्खी आजी आहे. तेव्हा आता जानकीला राग येतो. जानकी म्हणते की हे काय बोलतात तुम्ही, आणि माझी मुलगी एक लहान आहे याचं तरी तुम्ही भान ठेवा. आणि जानकी आता ओवीला इकडे बोलावते. तेव्हा लगेच आता ही लताबाई ओवीचा हात धरते, तिला आपल्या जवळ घेते आणि म्हणते की मग काय झाले, हे बघ लहान मुलांना नात्यांची ओळख ही असायलाच हवी, असे लताबाई तोऱ्यातच आता ओवीला जवळ घेत जानकीला उत्तर देते आणि ओवीला म्हणते की ओवी मी तुझी खरी आजी आहे बरं का. तेव्हा आता जानकीला आणखीन राग येतो. जानकी म्हणते की हे बघा तुम्ही तिच्यासमोर आणखीन काही असे बोलू नका. आणि जानकी आता ओवीला म्हणते की ओवी बेटा, तर लगेच लताबाई तोऱ्यात म्हणते की ए जानकी तू मध्ये मध्ये बोलू नको, मी आणि माझी नात आम्ही बोलतोय ना. आणि ओवीला हसून म्हणते की ओवी जाऊन दे, अगं तू नको लक्ष देऊस आणि चल आपण बाहेर जाऊन खेळूयात म्हणून ती ओवीच्या हाताला धरून बाहेर ओढत असते. तेव्हा आता ओवी म्हणते की नाही, मला नाही तुमच्याबरोबर यायचे, कारण मला माझ्या सुमित्रा आजीबरोबर खेळायचे आहे. आणि आता जानकी तेथे उभी असते तर सुमित्रा बिचारी खूप रडत असते. ओवी आता म्हणते की आई अगं तू तर यांना समजावून सांग ना. तेव्हा जानकी परत त्या लताबाईला म्हणत असते की तुम्हाला कळते ना ती काय म्हणते, तिला तुमच्यासोबत नाही यायचे. तेव्हा आता लताबाई तिच्यावरच ओरडते आणि तू गप्प बस असं जानकीला म्हणते. आणि लताबाई आता ओवीचा पुन्हा हात धरून ओढत म्हणते की ओवी चल आपण बाहेर खेळूयात. तेव्हा आता ओवी ओरडतच म्हणते की आजी अगं आजी तू यांना सांग ना समजावून, अगं आजी तू तरी काहीतरी बोल ना. तेव्हा सुमित्रा काही बोलत नाही परंतु खूप रडत असते. आता ओवी ही जोरात त्या लताबाईचा हात पिरगाळून तेथे सोडते आणि धावतच ती आपल्या सुमित्रा आजीजवळ येते. तेव्हा मात्र आता ओवी ही सुमित्राला म्हणते की आजी अगं मी तुला किती हाका मारल्या, तर लताबाई धावतच पुन्हा तेथे येते आणि ओवीला म्हणते की ओवी, अगं मी तुझी आजी आहे, ती नाही. आणि सुमित्राकडे बघत हसत असते. तर जानकीला, अगं आजी बोल ना काहीतरी, तू सांग ना यांना की तू माझी आजी आहे म्हणून. तेव्हा आता सुमित्रा बिचारी रडत असते आणि स्पष्ट शब्दात ती ओवीला म्हणते की मी तुझी आजी नाही, मी तुझी आजी नाही आणि तीच तुझी खरी आजी आणि सख्खी आजी आहे, असे ते लताबाईकडे बघत म्हणते. तेव्हा आता जानकी म्हणते की आई तुम्ही हे काय बोलतात. तेव्हा लगेच सुमित्रा रागाने म्हणते की मी तुला एकदा सांगितले की हे बघ, तू माझी मुलगी नाहीस आणि तू फक्त आणि फक्त माझी सून आहे आणि सुनेसारखंच राहा. तेव्हा आता जानकीला असे म्हटल्यानंतर खूप असा वाईट वाटते आणि ह्या लताबाईचा खूप राग येत असतो. सुमित्रा अगदी रागाने म्हणत असते की हे बघ, यापुढे मला आई सुद्धा म्हणायचे नाही आणि अगदी सासू म्हणून तुम्हाला हाक मार आणि जरीही यापुढे तुम्हाला अगदी सासूबाई जरी म्हणाली तरी सुद्धा चालेल, नाहीतर सावत्र सासू. तेव्हा आता सुमित्रा जेव्हा म्हणते की अगं जानकी तुम्हाला सावत्र सासू म्हणून हाक मार, तेव्हा लगेच आता लताबाई म्हणते की हो सुमित्रा, हे मात्र तुझं बरोबर आहे आणि जानकी अगं तू सुद्धा सुमित्राला सावत्र सासू या नावानेच हाक मार. तेव्हा आता जानकीला भलताच राग येतो. जानकी म्हणते की बास करा, हे जे काही आहे ना ते तुमचं बंद करा. येथे कधीही सावत्र आणि सक्का असा भेद या घरामध्ये होत नाही. हे घर माझं गोकुळ आहे, त्यामुळे येथे या घरामध्ये महाभारत घडवण्याचा प्रयत्न करू नका. आणि हे बघा, येथे ना कोणी सावत्र आजी आहे आणि ना सावत्र सासू. लगेच आता लताबाई जानकीला म्हणते की तुझेही नाटक बंद कर आणि काय ग, येथे चहा नाश्ता वगैरे काही आहे की नाही, मला एक गोष्ट सांग बरं, स्वयंपाक काय करणार आहेस तू? तेव्हा आता जानकी लताबाईला उत्तर देते की ते सगळं काही आमच्या आई ठरवतील, सगळं काही मी त्यांना विचारूनच करते. तेव्हा जानकी आता सुमित्राला विचारते की आई आज जेवणामध्ये काय करायचं आहे ते सांगा. तेव्हा आता लताबाई लगेच जानकीला म्हणते की अगं जानकी, तुला ती आत्ताच म्हणाली की तू तिला आई म्हणू नकोस, अगं मग कशाला तिच्या मागे तू पायघड्या घालतेस? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ती तुझी सावत्र सासू आहे, यापुढे तुझी सख्खी सासू मी असेल आणि मला तू यापुढे आई म्हणायचं आजपासूनच. तर जानकी म्हणते की हे बघा, आई ही एकच असते आणि ती सुमित्रा जवळ येते, सुमित्राच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की आमच्या आई फक्त ह्याच आहे, तीच माझी आई आहे. तेव्हा आता लताबाई म्हणते की हो, तुला जे काही हवं आहे ते तू म्हणू शकते, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, बाकी मी जे काही सांगेल तसेच व्हायला हवे. आणि सुमित्राकडे बघत म्हणते की यापुढे मात्र स्वयंपाक मला विचारून करत जायचा. आणि आपल्या बांगड्या वगैरे मागे करून म्हणते की सुमित्राकडे बघत, या घरामध्ये आता सगळं काही मीच आणि मी ठरवणार आहे, त्यामुळे तू एक काम कर, काहीतरी असं झणझणीत असा रस्सा कर, ज्वारीच्या असं मस्त छान भाकऱ्या कर, असं छान असं पातळ थापून वगैरे. आणि हे बघ, जेवणानंतर मला काहीतरी गोड सुद्धा लागते, त्यामुळे गोड सुद्धा पदार्थ तू काहीतरी तयार कर. आता जानकी ही सुमित्रा आईकडे बघत असते. तर जानकीला आता ह्या पार्वतीचा जो तोरा आहे म्हणजे या लताबाईचा, तर इतका राग येत असतो. जानकीला असे वाटतं की ह्या बाईला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढावे.
तेव्हा मात्र आता ओवी ही बघूनच असते. तर आता जानकी तिच्याकडे ढोकून सुद्धा बघत नाही. तर लताबाई म्हणते की काय ग, तू त्या सुमित्राकडे कशाला बघते? मी तुला हे सर्व काही सांगते ना, मग तू माझ्याकडे बघ. आणि एक गोष्ट लक्षात घे की दुधी, भेंडी, भोपळा अशा भाज्या मी काही खात नसते, त्यामुळे या घरात यापुढे ह्या भाज्या बनवायच्या नाहीत. मी जे सांगेल त्याच भाज्या या घरामध्ये बनवायला पाहिजे. त्यामुळे आता इथून पुढे जे काही मी सांगणार आहे तेच जानकी तुला करावं लागेल आणि सगळं काही माझ्या मनाप्रमाणे आता या घरामध्ये होईल. आणि चल आता बोलत बसू नको, कामाला लाग. तेव्हा आता सुमित्रा ह्या लताबाईकडे बघूनच असते. तर ओवीला सुद्धा राग येत असतो. तर लताबाई आता ओवीला म्हणते की ओवी चल बरं तू माझ्यासोबत, आपण खेळायला जाऊयात, चल मी तुला चॉकलेट देते. आणि काय ग ओवी, तुला काय आवडतं ते सांग बरं, म्हणून ओवीला हाताला धरून ती आता बाहेर घेऊन जाते. तेव्हा आता जानकीला खूप भलताच राग येत असतो. जानकी आता सुमित्रा आई रडत आहे तर त्यांच्याजवळ येते. तेव्हा आता जानकी ही अगदी सुमित्रा आईला म्हणत असते की आई, तुम्हाला तर माहितीच आहे की उठल्या अगोदर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला नमस्कार करते. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं किती काही केले, गोष्टी जर हाताच्या बाहेर गेल्या तर काय उपयोग आहे. त्यामुळे जानकी मी तुला अगोदरच सांगितले होते, हे बघ आता यापुढे मात्र जे काही होईल तर ही जबाबदारी तुझी असेल. आणि हे बघ त्या बाईने हे सिद्ध केलेलं आहे की ती पार्वती आहे म्हणून, त्यामुळे आता इथून पुढे मात्र ती या घरामध्ये त्याच अधिकाराने राहणार आणि ठरल्याप्रमाणे मी शेवटी हे घर सोडून जाणार. तेव्हा आता सुमित्राचा हा निर्णय ऐकून जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी आता सुमित्राला म्हणते की आई अहो तुम्ही काय बोलतात, नाही तुम्ही कुठेही नाही जाऊ शकत. तेव्हा सुमित्रा आता रागानेच उठते. तेव्हा सुमित्रा आता जानकीचं काही ऐकून घ्यायला तयार नसते. जानकी आता सुमित्राच्या मागे धावतच येत असते की आई प्लीज माझं ऐकून घ्या, हे बघा तुम्ही कुठेही नाही जाऊ शकत, प्लीज आई, आई अहो एकदा ऐका, तुम्ही कसलेही असे गैरसमज करून घेऊ नका. परंतु सुमित्रा तर ऐकायला तयारच नसते आणि शेवटी ती आपल्या रूममध्ये येते आणि रागाने जानकीला काही न जुमानता लगेच दरवाजा लावून घेते. जानकी म्हणत असते की आई अहो प्लीज ऐकून घ्या, आई प्लीज ऐकून घ्या. परंतु आता सुमित्रा काही न बोलता दरवाजा लावते. तेव्हा आता जानकी म्हणत असते की हे बघा आई प्लीज दार उघडा, आई अहो दार उघडा. परंतु आता सुमित्रा लगेच आता रडतच आपली बॅग घेते कपाटातून आणि लगेच ती आपली बॅग भरायला घेते. तेव्हा आता जानकी म्हणत असते की आई हे बघा प्लीज कुठलाही गैरसमज तुम्ही करून घेऊ नका, प्लीज तुम्ही दार उघडा, प्लीज आई दार उघडा, प्लीज माझ्याशी बोला एकदा. तेव्हा लगेच आता जानकी अगदी ओरडून ओरडून दरवाजा उघडण्यासाठी आवाज देत असते. परंतु आता तेव्हा जानकीच्या या आवाजाने ऋषिकेश तेथे येतो. ऋषिकेश आता हे जे काही बघतो तर त्याला धक्काच बसतो. नाना सुद्धा धावतच येतात. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी, परंतु आता सुमित्रा काही दरवाजा उघडायला तयारच नसतात. आता ही जे काही गोंधळ सुरू आहे त्या आवाजाने सगळेच बाहेर येतात, सारंग, ऐश्वर्या हे सगळेजण.
जानकी आता दरवाजा वाजवत म्हणत असते की आई हे बघा, तुम्ही कुठेही नाही जाणार, कळते ना तुम्हाला? आई काही भलता निर्णय घेऊ नका, आई दार उघडा, दार उघडा. परंतु आता तोपर्यंत सुमित्रा आपल्या सर्व साड्या घेते, बॅगमध्ये रडतच भरते. तेव्हा आता लताबाई, आजी हे सगळेजण बाहेर येतात. नक्की हे सर्व काय घडत आहे हे बघून आता सर्वांना धक्का बसतो. तर ऋषिकेश आता जानकीला विचारतो की जानकी अगं हे सर्व काय आहे, काय सुरू आहे? तर तेव्हा आता जानकी रडतच म्हणते की अहो ऋषिकेश, आई दरवाजा उघडत नाही, आतमधून त्यांनी कडी लावून घेतलेली आहे आणि त्या म्हणतात की घर सोडून जाणार आहे म्हणून. तेव्हा आता हे सर्व बघून ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो. तेव्हा आता ऋषिकेश लगेच दरवाजा वाजवतो की आई दार उघड, परंतु आता सुमित्रा काही दार उघडायला तयार नसते. सारंग सुद्धा पुढे येतो, आई आई करत तो दरवाजा उघडायला आवाज देत असतो. परंतु आता सुमित्रा कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नसते, कारण जे काही झाले आहे तर खरंच सुमित्राच्या खूप असे जिव्हारी लागलेले असते. तेव्हा आता नानाही सुमित्राला आवाज देतात की सुमित्रा, परंतु सुमित्रा आता सगळं काही कपाटातील साड्या वगैरे घेते आणि आपल्या बॅगमध्ये भरत असते. तेव्हा सुमित्रा ही सर्व बॅगमध्ये भरत असताना आता तिला खूप रडू येत असते. तर ऋषिकेश आता जोरात ओरडतो की आई तू हे काय करतेस, दरवाजा उघड. जानकी सुद्धा आवाज देत असते, परंतु आता ही सुमित्रा काही दरवाजा उघडायला तयार नसते. जानकी आता व्याकुळ होते की आई प्लीज एकदा दार उघडा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. परंतु तरी सुद्धा आता सुमित्रा रडतच असते. कुणाचं काही ऐकून घ्यायला सुमित्रा शेवटी तयारच नसते. तेव्हा लगेच आता सर्वजण सुमित्राला आवाज देऊन दार उघड, दार उघड असे करत असतात. परंतु आता लगेच आजी म्हणते की आता कशाला तिला हका मारतात, तेव्हा ती होती तर तिचा उपयोग तेव्हा तुम्ही पोतेरासारखा केला, आता मात्र ती दार उघडणार नाही, त्यामुळे बसा. तर लगेच जानकी म्हणते की हे बघा आई, आणि तुम्ही जे काही बोलतात ना तर ते नाही करणार, आई नक्की दार उघडतील, त्यामुळे आजी तुम्ही शांतच राहा. तेव्हा ऐश्वर्या पुढे येते. ऐश्वर्या म्हणते की आजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, आई नक्की दार उघडतील, कारण त्यांना योग्य माणसं कोण आहे तर त्यांच्या हाकेने मात्र ते नक्की दार उघडतील. तेव्हा आता सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, तुम्ही एकदम असं बरोबर बोलतात, मला काय वाटतं की तुम्हीच एकदा प्रयत्न करून बघा आणि आईंना म्हणा की दार उघडा म्हणून. आता जानकी सारंगकडे रागाने बघत असते आणि ऐश्वर्याचा आईंना किती राग आहे हे जानकीला माहिती असते, परंतु तरीसुद्धा आता जानकीला राग येतो. तर लगेच आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते की सारंग मी दरवाजा उघडायला लावू? सारंग म्हणतो की हो हो. आता ऐश्वर्या लगेच तोऱ्यातच जानकीकडे बघत असते आणि तोऱ्यातच ती जानकीच्या समोरून आईंना दरवाजा उघडायला आवाज देते. त्या अगोदर ती जानकीला म्हणते की बाजूला हो, आणि तोऱ्यातच ऐश्वर्या आता दरवाजा समोर येते आणि दरवाजावर थाप मारत म्हणते की आई आई दार उघडा, आई दार उघडा. सारंग आणि आजी तर लगेच एकमेकाकडे बघून हसत असतात. ऐश्वर्या म्हणते की आई प्लीज दार उघडा, अहो मी ऐश्वर्या आहे, मला तुमच्याशी दोन शब्द बोलायचे आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही दार उघडा. हो आई, माझ्यासाठी सुद्धा तुम्ही दार नाही उघडणार का, असे आता मुद्दाम प्रेमाने म्हणण्याचं नाटक करत असते.
तेव्हा आता जानकी अगदी रडतच खाली बघत असते आणि नानांना सुद्धा आता या ऐश्वर्याचा राग येत असतो. ऐश्वर्या खूप विनवण्या करते तर लगेच सुमित्रा ऐश्वर्याचं ऐकते आणि दरवाजा उघडून बाहेर येते. तेव्हा आता ऐश्वर्याला खूप आनंद होतो. कारण आजी आणि हे सगळेजण अगदी खुश होऊन सुमित्राकडे बघत असतात. ऐश्वर्याचं ऐकलं म्हणून त्यांना इतका आनंद होतो. तेव्हा जानकीला आनंद होतो कारण आई बाहेर आल्यात. तेव्हा आता जानकी लगेच आईंना म्हणते की आई, तेव्हा लगेच आता सुमित्रा तिला लांबच राहायला सांगते आणि म्हणते मला फक्त आणि फक्त ऐश्वर्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता हे म्हटल्यानंतर ऐश्वर्या, सारंग, आजी यांना इतका आनंद होतो, परंतु जानकीला वाईट वाटतं कारण पुन्हा एकदा आता सुमित्राने ऐश्वर्याची साथ दिलेली असते. जानकीला सर्वांच्या समोर तोंडावर पाडलेले असते. तेव्हा आता सुमित्रा ही ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि तिला रूममध्ये घेऊन जाते आणि पुन्हा एकदा दरवाजा लावून घेते. तर सारंगला खूपच भलताच आनंद होतो. तो आजीकडे अगदी खुश होऊन बघून हसत असतो. तेव्हा आता जानकीला इतकं वाईट वाटते. जानकी आता विचार करते की आई असं का वागत असतील. ऋषिकेश आणि नाना यांना सुद्धा आता सुमित्राचा थोडासा रागच येत असतो. तेव्हा आता ऐश्वर्या जेव्हा आत येते आणि सुमित्राला म्हणते की आई अहो हे सगळं काय आहे, तुम्ही हे सर्व काय करता? तर सुमित्रा तोऱ्यातच आता पुन्हा आपली बॅग भरते आणि ऐश्वर्याला म्हणते की मी हे घर कायमचं सोडून जाते, या घरामध्ये राहून तरी मी काय करू आणि आता मी कुठेतरी लांब दूर निघून जाते. शेवटी लांब गेल्यानंतरच आपल्या माणसांची किंमतही कळत असते, तोपर्यंत किंमतही कळत नाही. तेव्हा आता नाटक करत ऐश्वर्या म्हणते की आई प्लीज असं करू नका, आई मला तुमची किंमत आहे हो. आणि हे बघा आई, जरीही मी आज या घरामध्ये आले असले तरी आजींनी मला अहो सांगितलेलं आहे की या घरासाठी तुम्ही किती कष्ट घेतलेत म्हणून, हे घर तुम्ही कसे जोडून ठेवलेले आहे. आणि आई हे बघा खरंच तुम्ही आयतं काही घेतलेले नाही आणि या घराला जोडून सुद्धा तुम्ही ठेवले आणि या घरामध्ये जे काही आता हे उभं केलेलं साम्राज्य आहे हे सगळं काही तुम्ही कष्टाने कमवलेलं आहे. त्यामुळे आई या घरावर दुसरा कुणाचाच हक्क नाही जितका तुमचा हक्क आहे. एक गोष्ट लक्षात घ्या आई, हे जरीही हे सगळं वैभव पार्वतीच्या वडिलांचं असेल परंतु हे सगळं वैभव तुम्ही एकदा कष्ट करून शाबूत ठेवलेलं आहे. त्यामुळे आई हे बघा वाढलेल्या झाडांना असं मुळाशी तोडू नका आणि तुमचा हक्क मात्र तुम्ही सोडू नका. आणि हे बघा आई, जितका हक्क या घरावर त्या बाईचा आहे पण त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त हक्क आई तुमचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे बघा आई, जर तुम्ही आता हे घर सोडून गेलात तर त्या बाईला मोकळं रान मिळेल. त्यामुळे प्लीज तुम्ही आई जाऊ नका आणि तुमचा हक्क सोडू नका. ऐश्वर्या बरोबर इकडे सुमित्राला विश्वासात घेते आणि जे काही कारस्थान करायचे आहे आतमधून तिने जे काही कारस्थान करून सुमित्राला जो काही धक्का पोहोचवलेला आहे आणि वर फक्त आता ती किती चांगली आहे हे आता सुमित्रासमोर दाखवण्याचं ती एक नाटक करत असते. भोळ्या सुमित्राला मात्र ह्या ऐश्वर्यावर विश्वास बसलेला असतो आणि आता मुद्दाम खोटा आधार देण्याचा प्रयत्न करते की आई हे बघा तुम्ही एकट्या नाहीत, मी कायम तुमच्या सोबत आहे हे लक्षात घ्या. आई एक गोष्ट लक्षात असून द्या की तुमची ही सून कायम तुमच्या सोबत असेल. तेव्हा आता सुमित्राचा खरंच ऐश्वर्यावर विश्वास बसतो आणि आता ती सुमित्रा रडतच ऐश्वर्याकडे अगदी डोळे भरून बघत असते. ऐश्वर्या आता सुमित्राला विचारते की आई तुम्हाला माझं म्हणणं पटते ना? तर सुमित्रा म्हणते की ऐश्वर्या अगं पटते. तेव्हा आता सुमित्रा रडत म्हणते की अगं खरंच या घरामध्ये माणूस ओळखण्यात मी चुकले, कारण ऐश्वर्या तू खरंच किती चांगली होती, माझं मन जपणारी होती, परंतु मी तुला ओळखण्यात चूक केली, चुकले मी खरंच. आणि आज मात्र खरंच अशा प्रसंगात तू माझ्यासोबत आहे, मी एकटी नाहीच म्हणून. ऐश्वर्या आता आणखीनच सुमित्राला आधार देण्याचं खोटं खोटं नाटक करत असते. सुमित्रा रडत म्हणते की ऐश्वर्या तू माझ्यासोबत आहे हे कळल्यानंतर खरंच खूप बरं वाटलं मला, एक खूप मोठा धीर मला आला. तेव्हा आता सुमित्रा खूप रडत असते. तर ऐश्वर्या सुमित्राच्या डोळ्यातील पाणी पुसत म्हणते की आई हे बघा, इथून पुढे आता मी कायम तुमच्या सोबत असेल, तुमची ही सून तुम्हाला कधीही एकटं नाही पडून देणार, आता तुमच्या हक्कासाठी तुमची ही सून तुमच्याकडून लढेल. म्हणून ऐश्वर्या आता सुमित्राच्या हाताला धरते आणि सगळ्यांच्या समोर तिला बाहेर घेऊन येते. सर्वजण आता ऐश्वर्या आणि सुमित्रा यांच्याकडे बघत असतात. तेव्हा सर्वांच्या समोरून ऐश्वर्या सुमित्राला घेऊन तेथून जात असते, परंतु जानकी मात्र ऐश्वर्याला म्हणते की थांब. तेव्हा ऐश्वर्या तेथे उभी राहते. जानकी म्हणते की हे बघ, मी आईंना कुठेही जाऊन देणार नाही. तर ऐश्वर्या लगेच म्हणते की हो, मी तर कुठेही आईंना नाही जाऊन देणार. आणि लताबाईकडे मुद्दाम रागाने बघत म्हणते की ज्यांना या घरावर हक्क गाजवायचा असेल तर त्यांनी खुशाल गाजवावा, परंतु मी आमच्या आईंचा हक्क कुणाला हिसकावून नाही देणार, कारण त्यांची ही सून कायम त्यांच्या सोबत असते. आणि जानकीकडे बघत म्हणते की समजलं ना तुला? तर जानकीला आणि ऋषिकेशला आता ऐश्वर्याचा खूप राग येतो, कारण सुमित्राला खोटी आशा दाखवून ऐश्वर्याने पुन्हा एकदा आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं. ऐश्वर्या म्हणत असते की जोपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे तर त्यांना कुठेही जाऊन देणार नाही. आणि बाजूला हो म्हणत ऐश्वर्या अगदी लताबाईकडे हसत बघत सुमित्राला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. सारंग आजी आणि लताबाई हे सगळेजण आता ऐश्वर्याच्या ह्या हुशारीवर अगदी खुश होतात, परंतु जानकी बिचारीला खूप वाईट वाटतं, नानांना आणि ऋषिकेश यांना सुद्धा. तेव्हा आता जानकीला खूप टेन्शन येते. जानकी आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि तेवढ्यात ऋषिकेश तेथे येतो. ऋषिकेश आता जानकीला इतकं टेन्शनमध्ये बघून म्हणतो की जानकी अगं काय झाले, का तू इतकी टेन्शनमध्ये आहेस, बस बरं खाली. म्हणून तो जानकीच्या हाताला धरतो आणि तिला खाली बसवतो आणि जानकीला शांत राहायला सांगतो की जानकी हे बघ जरा शांतच हो, कारण मला माहिती आहे की तू खूप डिस्टर्ब आहे म्हणून. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश अहो कशी शांत हो, कारण इतिहासाची पूर्ण आवृत्ती होताना मला दिसते. आणि ऋषिकेश हे बघा अहो एक वेळ अशी होती की आई जेव्हा ह्या चक्रव्यूहात अडकलेल्या होत्या आणि सगळेजण तेव्हा माझ्या विरोधात गेले होते, त्यामुळे मला हे घर सोडून जावे लागले आणि पुन्हा तेच होताना दिसते. तेव्हा जानकीला जेव्हा जानकी, ऋषिकेश आणि ओवी ह्या तिघांनी घर सोडलेले असते तेव्हाचे ते क्षण आठवतात आणि जानकीला तेच टेन्शन असते की नक्की यापुढे तेच होईल म्हणून. आणि आई काय म्हटलंय तुम्हाला आठवते का, जर ही पार्वती आहे तिने जर सिद्ध केले तर आई हे घर सोडून जातील आणि जर त्या पार्वती नसेल तर मला घर सोडून जावे लागेल. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला समजावतो की जानकी हे बघ असे काही होणार नाही, परंतु जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, मला तर तेच वाटते की जे काही आहे तेच होईल. नक्की हे काय चाललंय खरंच माझ्या काहीच लक्षात येत नाही, परंतु जे काही पहिल्यासारखे आहे तर ते पुन्हा व्हायला नकोय. त्यामुळे खरंच ऋषिकेश मला खूप भीती वाटते हो. त्यामुळे नाही ऋषिकेश, आईंचा विश्वास मी गमावलेला आहे आणि या सगळ्याचा मात्र ऐश्वर्या गैरसमज घेणार आहे, तर ती या सगळ्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करेल आणि हेच आपल्या घरासाठी सगळ्यात जास्त घातक आहे. त्यामुळे जे काही करायचं आहे तर ते मला नाही कळत की नक्की आता काय करू मी. तेव्हा आता जानकी खूप रडत असते, तर ऋषिकेश म्हणतो की जानकी तू अगोदर शांत हो आणि हे बघ तू जे काही म्हणतेस ना ते इतक्या टोकाचं काही एक होणार नाही म्हणून, त्यामुळे तू इतका ओव्हर थिंकिंग करू नको. आणि राहिला प्रश्न तर आईचा, तर नानाही नक्की आईला समजावतील, ते बोलतील आईशी, परंतु जानकी तू इतकं खचून जाऊ नको, स्वतःची काळजी घे, सगळं काही ठीक होईल. तेव्हा जानकी म्हणते की अहो ऋषिकेश सगळं काही ठीक होतं, परंतु मी चूक केली, मी खूप मोठी चूक केली, मी त्या बाईला घरामध्ये घेऊन आले. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला समजावतो की जानकी हे बघ, यामध्ये तुझी काही एक चूक नाही, अगं परिस्थितीच अशी होती की त्यासमोर आपण काही करू शकत नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की आता मात्र त्या बाईचं काय करायचं आहे की ती बाई इथे घरात आलेली आहे म्हणून. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ, आपण त्या बाईला घराच्या बाहेर नाही काढू शकत, कारण नानांनी सांगितले की ती बाई पार्वती आहे म्हणून. आणि हे सगळे काही पुरावे बघून मला सुद्धा तेच वाटतं की जानकी ती बाई माझी आई असू शकते. तेव्हा आता जानकी म्हणते की असू शकते आणि आहे हे अजून पूर्णपणे सिद्ध नाही झालेले ऋषिकेश, कुठेतरी मनामध्ये आता शंका आहेच तुमच्या सुद्धा आणि माझ्या सुद्धा. अहो आतापर्यंत तुमच्यावर प्रेम करणाऱ्या त्या आईला तुम्ही आई आई करत आल्या, त्या सुमित्रा आईचं काय? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की सुमित्रा आईची जी जागा आहे तर ती जगातील कोणतीही बाई नाही घेऊ शकत, मी नक्की तिच्याशी बोलेल, तिला सगळं काही समजावून सांगेल. आता जानकी अगदी ऋषिकेशकडे बघत असते. तर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता ऐश्वर्या सारंगला म्हणते की आता तर फक्त आई दुरावतील, उद्या तर तिचा नवरा सुद्धा तिच्यापासून दुरावला जाईल. जेव्हा तिचा नवरा तिच्या बाजूने खऱ्या अर्थाने उभा राहणार नाही तेव्हा ती खऱ्या अर्थाने एकटी पडेल. तेव्हा आता जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते की त्या बाईला लवकरात लवकर घराच्या बाहेर काढलं पाहिजे, तेव्हामुळे काही करा आणि ऋषिकेश त्या बाईला घराच्या बाहेर काढा. तर ऋषिकेश म्हणतो की अगं असं कसं त्या बाईला घराच्या बाहेर मी काढू शकतो, त्यांना आपण दुखवायला नको. तर जानकी म्हणते की त्या आपल्या सुमित्रा आईला दुखवतात, त्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून कसे चालेल, आपल्याला गुंतवण्यासाठी कोणीतरी मुद्दाम चुकीच्या पद्धतीने धागे विणवतंय. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो का, मग कुठे आहे पुरावे, ते मला पुरावे दाखव. तर ऋषिकेशचं जे काही वागणं बदललेलं आहे तर ते बघून जानकीला सुद्धा वाईट वाटते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होते काय नाही बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.